हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. चला म्हणलं आज जाऊया महादेवाला आणि तुमच्याबरोबर पण व्हिडिओ शेअर करूया. चला तर आता आम्ही निघालो आहे आणि खूपच लांब आहे, चालतच निघालो आहे. तर पहिल्या सोमवारी पण व्हिडिओ मी अपलोड केला नव्हता आणि व्हिडिओ काय मला अपलोड करता येत नाहीत, कारण जसं वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत असते. चला म्हणलं आज भेटल्या वेळ तर व्हिडिओ पण शेअर करूया आणि महादेवाला पण जाऊया. चला तर मग आज चालत जायचं आणि भरपूर असं लांब आहे. चला मग जाऊया. चला मग काय झालं, आम्ही अचानक चाललो होतो तर तेवढ्या सासूबाई आल्या. तर चला हो का चहा ठेवला आहे सासूबाईंना, या तुम्ही पण चहा प्यायला. आणि आम्ही नुसतं निरंकाराचा उपवास असतो आमचा सोमवार, तर खिचडी वगैरे काही चालत नाही. तर चालते काय काय जण करतात पण आम्ही नाही करत. आम्ही फक्त चहाच आणि माझासुद्धा एकदम निरंकार असतो नुसतं चहावर. आणि नंतर संध्याकाळी उपवास सोडायचा. तर आज सगळ्यांचा उपवास असतो आमच्यात. इकडे चाललंय माझा चहा बनवायचं सासूबाईंना, तर त्या म्हणल्या मला पण यायचं आहे, तर चहा ठेव म्हणल्या, तर हे काय चहा बनवला आहे. चला तर मग निघूया आता आम्ही. बघा कशी वरात चालली आमची,
दहा पंधरा बाया आहेत त्या.
रस्ताच असा आहे.
काय काय करायचं, किती वाजता जायचं? सलपाटे काढायला नऊ.
बघा रस्ता कसा पाण्यातून आहे.
आमच्या महालक्ष्मीचं बी काढायला पाहिजे. पाण्यात व्हिडिओ काढायला.
बघा मस्त असं वारं सुटलंय, चाललंय सगळ्यांचं गप्पा मारायचं. सासूबाई राहिल्यात भरपूर मागं. माऊली बाळ तर लय छान पळायला लागले. माऊली बाळा हाय कर ना,
एवढी चालली होती व्हिडिओ पहिले तुमची.
आ चालत आलाय. कसं वाटतंय तुला? इकडे बघ ना, छान वाटतंय.
छान.
इकडे बघा पाण्याचा हम्म
शूटिंग आहे काय?
मस्त गप्पा मारत चाललोय. प्रत्येक वेळेस आम्ही जातो गाडीवरच, पण चला म्हणलं आज जाऊया चालत, कधीतरी चालत नको का?
आज छान पाठवणार आहे का?
हो. तर म्हणजे काय करते, शूटिंग करते का? तर म्हणलं हो. बघा आलो एकदाच मंदिरात, पायाही पडलो, दर्शन वगैरे झालं आमचं. तर माऊली बाळाच्याकडं खूप गर्दीचा होती मगाशी, आणि आता काही गर्दी नाही. आणि माऊली बाळाची चालली इकडं मस्ती. बघा मस्त असं वातावरण, खूप छान दर्शन झालं आमचं. माऊली बाळाची चालली मस्ती.
चला थांबलो एकदाच मंदिरामध्ये आलो आणि इकडं चालले सासू सासूबाईंचे गडबड दर्शन घेण्यासाठी. आणि माऊली बाळ तर काय मध्ये मध्ये चालले माऊली बाळाचं. आणि मी देत होते सासूबाईंना, म्हणलं धरा काय काय आणले ते देत होते. तर आज दुसरा सोमवार होता, तर दुसऱ्या सोमवारी मी तीळ, साखर, अगरबत्ती म्हणजे ते उदबत्ती, विविध फुलं. तर फुलं तर काय घरी नव्हती आमच्या, पण आम्ही वाटातूनच घेतली. तर खूप छान आम्हाला दोन तीन वेळा प्रकारची फुलं भेटली. भरपूर अशी फुलं होती वाटामध्ये, वाटणी. तर वाटाणीच फुलं पण घेऊन गेलो आम्ही. आणि खूप छान असं मस्त निवांत दर्शन झालं आमचं. थोड्या वेळ थांबलो भरपूर असं आम्ही गेल्या गेल्या भरपूर अशी गर्दी होती मंदिरामध्ये. तर थोड्या वेळ थांबलो तर गर्दी सगळी कमी झाली. तर निवांत दर्शन घेतलं. आणि माऊली बाळ इकडं मध्ये मध्ये करत होता. चल माऊली बाळाला म्हणलं चला अगरबत्ती लावून आण. तर माऊली बाळ अगरबत्ती लावायला गेला तर त्यानं असं पूर्ण येडा दिला. तर पूर्ण पूर्ण येडा द्यायचं नसतं वाटते महादेवाला. तर सासूबाई ख खवळलं त्याला भरपूर असं. चल मग जाऊ द्या म्हणलं, त्याला काय कळतंय लहान. चला आलो एकदाच, खूप असं दमलोय. चालत जाऊन चालतच आलो तर खूप छान दर्शन झालं. तर तुमच्याबरोबर पण मी शेअर केलेलं. चला आता भरपूर अशी कामं पडले ती आणि दळणं पण आले ती. चला आता गिरण चालू करायचे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटू एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.